बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
Atpadi भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कामकाजाच्या वेळेत शुकशुकाट. भारत पाकिस्तान सीमेवर लढण्यासाठी तर गेले नाहीत ना? आटपाडी येथील भूमी अभिलेख कार्यालयामध्ये सोमवारी कार्यालयीन वेळेमध्ये शुकशुकाट पाहायला मिळाला. या ठिकाणी असलेले जबाबदार अधिकारी कर्मचारी आपल्या जागेवरती नसल्याचं दिसून आलं. हे चित्र फक्त सोमवारचं नसून हे नेहमीचं चित्र आहे. तालुक्याच्या विविध ठिकाणाहून सामान्य नागरिक आपल्या जमिनीची समस्या घेऊन येत असतात. मात्र या ठिकाणी आल्यानंतर येथील अधिकारी कर्मचारी भेटत नाहीत आणि भेटलेच तर कामही करत नाहीत. त्यामुळे तालुक्यातील सामान्य नागरिक परेशान आहेत. त्याचबरोबर ते अधिकारी कामकाजाच्या वेळेतसुद्धा कार्यालयामध्ये हजर नसतात. कोणी विचारलं तर मीटिंग आहे, विजिटला गेलेत अशी थातूर मातर उत्तरं मिळतात. त्यामुळे जेव्हा हे कार्यालय अधिकारी आणि कर्मचाऱ्याविना बेवारस पाहून उपरोधानं लोक म्हणतात की आता येथील अधिकारी कर्मचारी बहुतेक बॉर्डरवरती लढाई करण्यासाठी गेले असतील.
भूमी अभिलेख कार्यालयामध्ये सध्या आपण बघतोय की कर्मचारी वारंवार गैरहजर असतात. महिन्यामध्ये फक्त 10 ते 15 दिवसच ते या कार्यालयामध्ये हजर असतात, बाकीचे दिवस ते गैरहजर असतात. या शासनाने त्यांना आठवड्यामध्ये 2 वेळा सुट्टी दिलेली आहे. शनिवार आणि रविवारची सुट्टी असते. अशा महिन्यामध्ये त्यांना 7-8 सुट्टी आहेत, तरीसुद्धा हे भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी हे जर आठवड्याला दांड्या मारतात, सुट्ट्या मारतात. मी आजारी आहे, माझा मेडिकलचा प्रॉब्लेम आहे, माझी मीटिंग आहे, ह्याव त्याव कारणं काय पण सांगतात आणि हे गैरहजर सतत या कार्यालयामध्ये असतात. याच्यामुळे या आटपाडी तालुक्यातील माझ्या नागरिकांना या शासकीय कार्यालयामध्ये मोजणीसाठी तसेच उतार्यासाठी अनेक शासकीय डॉक्युमेंटसाठी, कागदपत्र काढण्यासाठी, शासकीय कामकाजासाठी त्यांना त्रास होत आहे. अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांना वारंवार त्या कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. परंतु हे अधिकारी भ्रष्ट अधिकारी, यांना काम करायचं नाही. हे काम चुकार अधिकारी सतत गैरहजर असतात. जरी कामावरती आले तर कामाचे ह्यांना काम काही जमत नाही, ऑनलाईन झाले, हे झाले, असे अनेक कारणं सांगतात आणि लोकांचं जे काम आहे, शासकीय काम आहे, ते वारंवार टाळाटाळ करतात. अशा परिस्थितीमध्ये मग हे जे अधिकारी आहेत, हे शासकीय अधिकारी नेमकं कशासाठी या ठिकाणी आलेले आहेत? अधिकारी झाल्यानंतर प्रत्येक आईबापाला अभिमान वाटतो, त्याला आनंद होतो.
पोरगा अधिकारी झाल्यानंतर आपण बॅनर लावतो, फटाक्या वाजवतो, पेढे वाटतो, परंतु हेच अधिकारी या शासकीय खुर्चीवरती बसून नागरिकांना जर त्रास देत असतील, नागरिकांना त्यांच्या जी काय सेवा आहे त्या सेवेचा मोबदला देत नसतील, त्यांना अडवून थटवून त्यांच्याकडनं जर पैशाची मागणी करत असतील, पैसे घेत असतील, त्यांना जर त्रास देत असतील, तर मग हे नेमके अधिकारी कशासाठी आहेत? फक्त स्वतःचं घर भरण्यासाठी, स्वतःचा प्रपंच करण्यासाठी, मोठमोठ्या बिल्डिंगे बांधण्यासाठी, साडी माडीमध्ये फक्त राहण्यासाठी हे फक्त अधिकारी झालेत का? अधिकारी म्हणजे या जनतेवरती अधिकार गाजवण्यासाठी, हिटलरशाही प्रवृत्तीने वागण्यासाठी हे अधिकारी झालेत का? हे जनतेचे नोकर आहेत हे विसरलेत. त्यामुळे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना, काम चुकार अधिकाऱ्यांना घरी बसवलं पाहिजे. जर त्यांना काम जमत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि घरात बसावं. त्यांना गोरगरिबाची कामं करू वाटत नाहीत. एकाचा धनदांडगा माणूस आला, नेता आला का त्याचं काम बरोबर फोनवर करतात. मग जर नेत्याचंच काम करायचं असेल, त्यांनी नेत्याच्या घरी कॅम्प्युटर घेऊन जावं, त्या नेत्याला पालटावं, पाठीवरती लॅपटॉप ठेवा आणि जो काय माऊस आहे, माऊस मऊ जागा लागते, ती मऊ जागा त्याचा जो कोणी मालक असेल त्या मालकाच्या ढुंगणावरती माऊस ठेवावा, गार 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 फिरवावा आणि तिथं लॅपटॉपचं काम करत बसावं, ते करून त्या अधिकाऱ्याला पण बरं वाटेल. आणि जो कोणी धनदांडगा नेता इथून आहे, जो फोनवरती काम करतो आणि लोकांना होत नाही सामान्य लोकांची, असं त्याला पण एकंदरीत बरं वाटेल. त्यामुळे अशा भ्रष्टाचारांचा आम्ही संविधानिक पद्धतीने तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये ही जर जमात सुधारत नसेल तर.